महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray महानगरपालिका आयुक्तांच्या भेटीला पोहोचले. या निमित्तानं त्यांनी मनपा बाहेरील राज्यातल्या रुग्णांचा भार का सोसते असा सवाल पालिका आयुक्तांना विचारला आहे.
म्हणजे इतर राज्यांमधनं येणाऱ्या पेशंट्सना, ते काय पेशंट नको किंवा हवेत हा विषय नाही आहे, परंतु इतर महानगर राज्यांमधले येणारे जे पेशंट्स आहेत त्या महानगरपालिका तिकडच्या तिकडची लोकं ही काही मुंबई महानगरपालिकेला काही पैसे देऊ करते का, की नुसतेच फक्त आपण पेशंट बघायचे आहेत आणि आपल्या शहरावरचा किंवा हॉस्पिटलवरचा लोड वाढवायचा आहे. तर या दृष्टिकोनातनं काही काही काय म्हणतो त्याला वेगळे चार्जेस काही करता येतील का, कसे करता येतील किंवा काय, या दृष्टिकोनातनं आत्ता आमचं बोलणं झालं. आज मुंबई महानगरपालिकेची एकूणच आर्थिक परिस्थिती काही चांगली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडनं येणारे जे पैसे आहेत ते महानगरपालिका का घेत नाही आहे. आणि त्यांनी आता सांगितलं की तो राज्य सरकारने निर्णय केलेला आहे, परंतु मला असं वाटतं की आता आयुक्तांकडनं राज्य सरकारला ते त्या प्रकारचं पत्र जाईल आणि महानगरपालिकेला मिळणारे जे पैसे आहेत ते घालवू नयेत महानगरपालिकेने, अशी आमची इच्छा आहे. कारण एकतर जी एस टी नंतर ऑक्ट्रॉय बंद झाला आहे आणि ऑक्ट्रॉय बंद झाल्यामुळे महानगरपालिकेवरती खूप ताण आहे.